कशा वाटत्यात कुरडया?
गव्हाच्या चिकाच्या कुरडया. मॉर्निंग सगळ्याला. तर आता छानपैकी बघा, आता मस्त आदान ठेवले या कुरडया करायच्या, चिक हटायचं आहे आपल्याला. तर इकडं आदान ठेवले, तर इकडं हे बघा गाळून परत चिक सकाळी पण गाळून घेतलेला आहे. थोडं थोडं ताम आलेली ह्याची गव्हाची अशी चाळणीमध्ये राहते. तर एवढं पातेलं भरून चिक निघलाय, थोडासा शिल्लक आहे. तर हे 1.5 पातेलं पाणी ठेवले बघा एवढं आदानाला. तर आता हे थोडंसं हे करून आता आपल्याला चिक हटून घ्यायचा या झटकेपट, आणि लगेच मग चिक हटला की कुरडया घालायच्या. एवढा चिक निघलाय बघा, रात्रीचा आपण वाटला अख्खा डबा भरला होता, पण एवढा चिक निघला. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून छानपैकी हटून घ्यायचं. कुणाला जिरे आवडत असेल, खसखस आवडत असेल, आम्ही तर थोडीशी खसखस टाकतो ह्याच्यामध्ये, जिरे टाकत नाही. तर झटकेपट आता आपण चिक हटून घेऊया.
चला, आज ना टाकले मीठ.
मीठ टाकले की आता.
हां.
तिकडं आता त्याच्याकडे मोबाईल तुम्ही थोडं थोडं वताही.
बर.
हटते आधी वता. थांबा थांबा.
ही काय करते?
आ.
काय करते?
अरे हे असं हटायचं नाही तर गाठी होत्यात. थोडं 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 हो का.
घट व्हायला लागलं की लगेच.
वता वता वता, चांगला आदान आले त्याला.
Hello hello hello.
तुम्ही कामावून घरी आहे तोवरच वता वता. त्याला रवी लागते, पण आम्ही लाटण्याने असं हटतो, पळीने आणि लाटण्याने. त्याला ताकदीवाल्यांचीच
आणि वाळेल का कुरडे? वाळतील का?
काय झालं वाळायला? तर माणूस वाळते दिवसभर.
होय. हॅलो हॅलो हॅलो, घट झालं ते. हॅलो.
चांगल्या हाताने करा.
काय बस की झालं आता काय. झाला कोरड्याचं चिक तयार. झाला का नाही आठवून?
झाला झाला.
आता काय करायचं?
शिजला चांगला. आता त्याला कुरड्या घालायच्या पटकन.
खराट आलं नाही काय?
आता मला हे उपास आहे, तुम्हीच बघा. बाकी होते आता.
काय आज उपास झाला?
मंगळवार.
चला, आता काय करायचं? सूर्याने करायचं कुरड्या.
कुरड्या पटा पटा पटा. हे बघा, असं घट्ट झालंय चांगला. मग हाटू हाटू घ्यायचा, जास्त पातळ बी नाही. मग कुरड्या जरा जसा जसं हे असं थोडं पातळ झाले की मग त्या कुरड्या तारा अशा.
तिकडे घालायचं आहे बरोबर, जास्त घाल. तर बघा कुरड्या कशा तारा कशा पडते तर पटापट गरम पटापटा पटा गरम ह्यात भरून घ्यायचं.
भरून भरून चला, पटापटा. घ्या.
म्हणजे कसं होईल, गरम गरम ह्यात हातात कुरड्या पटापट आहे का नाही?
बारीक चीक झाला.
हा.
असं आहे.
आणि तारा पण लय भारी पडतात बघा.
या सर्वांनी मस्त कुरड्याचा खायला.
चिक खायला. हे बघा.
कुरड्याला.
अशा बारीक बारीक घालून घ्यायच्या, पातळ पातळ, म्हणजे वाळतात बी लगेच. तर कशा झाल्यात बघा पांढरं शुभ्र कुरड्या, मस्तपैकी घरीच्या गहू भिजवल्यापासून केल्या.
चालते, घ्या करून पटापटा.
हा.
आहे का नाही? कशी वाटते मित्रांनो कुरड्या बघा, नाही तर कशी करते कुरड्या, आहे का?
काय करायचं, वर्षभर लागतात आपल्याला खायला म्हणलं नाही का?
त्याला चकली बदलली बरं का. पहिल्या चकलीला बारीक ह्याला लय दाबायला लागायचं, मग मोठी चकली.
आता चकली बदलली ही पण बॉबी सारख्या फक्त.
कसे कुरड्याचा सकाळ सकाळचा बेत.
कोणत्या कुरड्या चांगल्या वाटतात, मोठ्या चकलीच्या का बारक्या चकलीच्या? ते पण बघा.
बघा. हे बघा, हे बारीक ताराचे आहेत.
आता हे दोनच केलं तशी.
आणि हे बघा, हे दोन. हे बघा कसं चाललंय काम.
अशा तारा पण कशा सुट्ट्या सुट्ट्या पडतात.
कुरड्याचं.
चिक पातळ झाला कशा तारा पण पडत नाही. त्यामुळे चिक एकदम परफेक्ट झालेला आहे. पाणी बरोबर ठेवायचं, थोडंसं पाणी बरोबर दीड पातेलं ठेवलं होतं एका पातेल्यात, त्यामुळे एकदम परफेक्ट झाला चांगला उकळा. आदला आता आदा नेऊन द्यायचं चांगलं.
चला, या सर्वांनी चिक खायला. कसं काय वाटलं आपल्या कुरड्याचा बेत की सांगा.
बाय.